कोयना विभागातील सर्व प्रश्न सोडवणारच अशी ग्वाही देत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मिश्किल टिप्पणी केली की काम नाही केले तर मिशा कापा, माझ्या नाही तर खोटे बोलणाऱ्याच्या. पाहूयात ही बातमी.
हे माझ्या टर्मच्या गाड्या झाल्या, मी काय मोकळा आहे. मी माझ्या कशाला गाडी खोटं बोलणाऱ्यांच्या गाडी.
सर्वांनी आदरणीय विक्रमसिंह पाटणकरांच्या मागे ताकद उभा केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मताधिक्याच्या रूपाने एक झुकतं माप देण्याचं काम विरोधात आम्ही याचिका दाखल केली होती आणि त्या अनुषंगाने केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांनी 5 वर्षापूर्वी निर्णय दिला होता की ही 14 गावं व्याघ्र प्रकल्पातून वगळण्यात यावी. कबूल केलं होतं, ते कुठलीच पावलं त्या ठिकाणी उचलली गेलेली नाहीये. आज आपण पाहतो की आपला संघर्ष गेले 10-15 वर्षाचा ते व्याघ्र प्रकल्पातून 14 गावं वगळण्याचा चालू आहे. या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर गेल्या 15 दिवसापूर्वी हिंदुस्थान टाइम्स मध्ये एक बातमी होती की केंद्र शासनाने छत्तीसगडमध्ये 1,70,000 हेक्टर जे फॉरेस्टची जमीन होती, या ठिकाणी घनदाट जंगल होतं, या जंगलामध्ये अडाणी नावाच्या एका उद्योजकाला मायनिंगची परमिशन दिलेली आहे. अशा भावनेतून आपण जात असतो. परंतु यावेळेस महाराज निवडून तर येणारच आहे, परंतु महाराजांना मताधिक्य हे मागच्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे, या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे. याप्रमाणे आपण जिल्हा परिषदेला काम करतो, पंचायत समितीला काम करतो, कायम महाराजांवरती प्रेम केलेलं आहे आणि आज आपल्याला ते प्रेम या मतदारातून दाखवण्याची संधी उपलब्ध आहे. मनसे आपल्या बरोबर आहेत, बाकीचे मित्र पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि हे सर्व बरोबर असताना आपण सर्वांनी जर एकजुटीने ताकद लावली वाटा असला पाहिजे अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांना अपेक्षा करतो. आपण सर्वांनी आज महाराज या ठिकाणी आलेले आहेत. महाराजांचं मार्गदर्शन झाल्यावरून आपण मतदारांची छाननी करूया आणि छाननी करून आपल्याला ज्या ज्या ठिकाणी मताधिक्य वाढवता येईल, जे जे विरोधक आपल्या विरोधात आहेत त्यांना सुद्धा प्रेमाने आणि चांगल्या भावनेतून आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये घेण्याचं काम आपण सर्व मंडळी निश्चित कराल.
बच्चूदादा पाटणकर नेहमीच हा कोयना परिसर अत्यंत निसर्गरम्य असा हा परिसर आहे. या कोयना धरणातून संपूर्ण सगळ्यात मोठा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहे, त्याच्या माध्यमातून जवळपास संपूर्ण महाराष्ट्राला काय पाहतो तर त्याच्यामुळे झालेलं पर्यावरणात समतोलपणा आणि ह्या समतोलपणेमुळं जसं पहिलं 4 किंवा 5 जूनला, जास्तीत जास्त 6 जूनला पाऊस पडायचा म्हणजे हमखास पडायचाच. अलीकडे संपूर्ण अवेळी पाऊस, गारपीट, चालना देऊ शकतो. मगाशी माझे मित्र नरेंद्र देसाई म्हणाले की आता रोजगाराचं काय, ठीक आहे, रोजगार आपण काय म्हणून थांबू शकत नाही, रोजगाराची निर्मिती आपण स्वतः करावी लागते. प्रकल्प ज्यावेळेस चालू होते, कोयनेचा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा, चौथा हा संपला आता. त्यामुळं आता त्याच्यावर आपण किती दिवस काढणार? निश्चितपणे आता एक वेगळे दुसरे मार्ग शोधले पाहिजे आणि टुरिझम हा एक अत्यंत चांगला असा मार्ग आहे, त्याच्यामुळं पर्यटक या ठिकाणी आकर्षित झाले पाहिजे आणि त्याला चालना देण्याकरता जे जे म्हणून करावं लागेल ते निश्चितपणे बच्चूदादांनी पुढाकार घ्यावा, त्याला लागणारी संपूर्ण साथ निश्चितपणे मी करीन, एवढं या प्रसंगी सांगतो. हे करत असताना आपण हॅलो जावा सातारला, काही काल शेवटची तारीख होती NGT national green ट्रायब्युनलची, म्हणजे वन सदृश्य, त्यात एवढे आणि त्यात हे, आणि ती कुठेतरी एक होती. आणि आज मला जरी इथं एअर स्ट्रीप नसली तर पाण्यातून जे पाण्यात लँड होतात असे मुंबईवरनं अनेक विमानं या ठिकाणी येतील, लँड इथं लँड होतील. कारण की आज लोकांना काय, त्यांना कमीत कमी वेळात त्या ठिकाणी आपण पोचलं पाहिजे. पर्यटकाचं ठिकाण हे निर्माण होईल. आपल्याला हे बरेचसे ठिकाण असे आहेत की आता मी बऱ्याच ठिकाणी गेलो, परियर म्हणा किंवा फॉरेस्ट जे आहेत कर्नाटकमध्ये आहेत, अनेक बांदीगड आहे, अशा अनेक ठिकाणी गेल्यानंतर, बांदीपूर या ठिकाणी गेल्यानंतर तिथं आजूबाजूला काही नाही, ते इथं तरी तुम्हाला रस्ते दिसतात, काही नाही, जंगल एकदम. पण एक मीटिंग बोलवतो जेणेकरून जे काय मूळ रक्कम असेल ते भरून यांच्याकडनं घेऊन यांच्या नावावरती ते कसं करता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण बघूया. बरं झालं ते पण नाव घ्या, म्हणजे इथं आल्यानंतर माझं राहायला एक ठिकाण तरी होईल. बाकी उगीच असं ते यादीत पहिलं माझं घ्या तुमचं सोडून, नाही ते लांबलचक सगळी यादी गेली माझं माझं माझं, मी राहायचो बाजूला नंतर. नाहीतर मग कोणा तुमची साथ असेल तर काय हो, कोणी किती आडवं लावू द्या, काही फरक पडत नाही. आणि आपलं मन स्वच्छ असलं, आपलं मन स्वच्छ आणि उद्दिष्ट आपलं क्लिअर असलं तर वाटेल त्या परिस्थितीत, वाटेल त्या परिस्थितीत कोणी किती म्हणलं ते असं केलं ना, ते नाच लावतो ना आपण, असं होणारच नाही, त्याची तिरडीच गेली, ते हे गेली, ते हेच गेली, काय कोणाला तिरडी फिरडी बिरडी मिरडी काय होत काही होत नाही. स्वच्छ मनाने आपल्याला काम करायचंय, कोणाचं वाईट हे करायचं नाही. कुठं मी काय इथं येऊन तुम्हाला मी जे सांगतोय हे जणू काय तुम्हाला माहीत नाही अशातला भाग नाही, पण त्यात कार्बन क्रेडिट हे ते थोडेसे आहेत, हे माझ्या मनाचं सांगत नाही, पण ही वस्तू ते मिशाला पीळ देऊन मी काय करत नसतो, मी काम करत असतो, मनापासून करत असतो, लोकांना विश्वास घेऊन काम करत असतो. काय आता सांगायचं, पण मानलं पाहिजे. पण पिक्चर होता ना अमिताभचा, मुझे होतं वरना, ते उद्यापासून मी काढूनच टाकतो, जाऊन दे मला, काय घेणं ना देणं, वैताग आलाय ते बघून बघून बघत त्या. अहो असा ठेवा ना, खरं तरी बोल, हे केलं एक पण खरं नाही, हे केलं इकडे बरं, ह्या बाजूची तरी मला वाटलं डावीकडची पीळ दिली तरी खरं बोलते, ती पण उजवीकडची अजून ट्रेन तंबोरा असतं तशासारखंच आहो, ट्विंग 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 काय चाललंय काय काय मला वाटलं कळणार झालं. शेखर मला प्लीज, कसं असतं लोकसेवेत मी एवढा मग्न होऊन जातो की मला संध्याकाळी जाता जाता तरच तुम्ही पाहताय 1:30-2 वाजता, पण मला आज कुठल्याही परिस्थितीत आवर्जून सांगून आठवण करून द्या, आज मिशाच काढतो.
हसू नका. मी माझ्या मिशा काढायला काय मी काय मोकळा आहे? मी माझ्या कशाला काढू? खोटं बोलणाऱ्यांच्या काढीन लगेच. काय लय हसू नका. हे तरुण मुलं ना वांड आहेत नुसते माझ्या. हे तुम्ही विचार करत असाल मी कसं दिसेन मिशा काढल्यानंतर. हा का वस्तर आता? हा हा काय झालं कानाला लागलंय? असंच होणार. आणि त्यामुळं खोटं बोलणाऱ्याच्या मिशा काढा, माझ्या मेहरबानी करून काढू नका. आणि मगाशी ठीक आहे थोडासा वेळ लागला, थोडंसं पाय चमकला, त्यामुळे बच्चूदा तुम्ही काळजी करू नका. थोडंसं चमकलाय तुमच्यासाठी, तुम्ही लगेच बच्चूदा लगेच मला एकदम जे काळजी आहे ना, मित्र आहे, कॉलेजचे मित्र आहे, मग आपण बसून बोलला तरी चालेल. ओ बच्चू दादा, आज तुमच्यासाठी बसून बोलायला लागलो तर संपूर्ण समोरचे लोक भेंडाळतील. बसून नाही पळून बोलीन, पळत पळत बोलीन, माहितीये का? चला आता उठा, पुढच्या सभेत जायचंय आणि त्यांना त्यांचं कामाला मार्गी लावू द्या. आणि पहिलं म्हणजे ते NGTचं जे काय आहे त्याचं हे गांभीर्याने घ्या आणि त्यांना फोन करून जर कमिशनरचे तुमचे कोण असतील राजाभाऊ आजच्या आज घ्या, नाहीतर तुमचे संपूर्ण वनदृश्य खाली बऱ्याचशा लोकांचं फार मोठं न भरून निघणारं नुकसान होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि अजून काय माझे दोन शब्द, मला विश्वास बसत नाही तुम्ही एवढं शांतपणे ऐकून घेतले, एवढी दहशत आहे, काय करायचं आता? पण thank you, मनापासून स्वीकारलं, असं स्वीकारा जसं मला स्वीकारलं तसं ह्यांना स्वीकारा. दोघेही स्मितपणे बोलतो, पण तुमच्यासाठी तुमच्यावरती अन्याय ज्यावेळेस होईल तेव्हा स्मितपणा ठेवणार नाही, त्यावेळेस हे प्रिय असणार आहे, एवढं लक्षात घ्या. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आपल्या देशामध्ये गेली 70 वर्ष आपण लोकशाही राबवत आहोत. ही लोकशाही लोकांच्या मतावर उभी आहे. 70 वर्ष सुदृढपणे, भक्कमपणे ही लोकशाही आपण अनुभवतो आहोत आणि आताही ह्या लोकशाहीमध्ये आपलं कर्तव्य बजावण्याची वेळ आलेली आहे मतदान करून.
भारत माझा देश आहे आणि मी सच्चा भारतीय आहे. भारतीय या नात्याने मला माझ्या कर्तव्यांची आणि हक्कांची पूर्ण जाणीव आहे. मी मतदान करणार आणि तुम्हीही मतदान करायला विसरू नका.